बोलणं झालेलं आहे. काल आपलं बोलणं झालं, तुम्ही म्हटलं होतं की आपण फिल्ट्रेशन प्लांटवर जाऊयात, प्रत्यक्ष व्हिजिट देऊयात.
हां.
आपण परस्पर फिल्ट्रेशन प्लांटवर जाऊन आलात. आम्हाला त्या ठिकाणी काय परिस्थिती समजून घ्यायची होती आणि आपण त्याबद्दल आम्हाला अनभिज्ञ ठेवलेलं आहे.
नाही, असं अजिबात झालेलं नाही आहे. काल आपल्याला फोनवर चर्चा केल्याप्रमाणे क्लोरीन गॅस संपल्यानंतर ट्रान्सपोर्टमध्ये आहे, तो आज नाही तर जास्तीत जास्त उद्यापर्यंत येईल. राहिला विषय क्लोरीन गॅस संपल्यानंतर पर्याय व्यवस्था म्हणून आपण स्थानिक लेवलवर लगेच आपण TCL खरेदी केलेली आहे आणि TCL सह पाण्याचा वापर सुरू आहे.
साहेब, TCL powder तुम्ही कधी खरेदी केली?
कालच केलेली आहे.
काल खरेदी केली.
काल म्हणजे सॉरी, शनिवारी केलेली आहे दुपारी.
TCL powder केव्हा केव्हा संपलेली आपली?
TCL powder शनिवारच्या सकाळच्या सत्रात संपले.
साहेब, शुद्ध धादांत आपण खोटं बोलत आहात.
हां.
TCL powder शनिवारी संपलेली नाही.
हां.
TCL powder त्याच्या अगोदर संपलेली आहे.
विभाग प्रमुख सांगा.
नाही, शनिवार संपले.
तुम्ही सगळे मॅनेज करून बोलताय. तुमची क्लोरीन पावडर आज येणार नाहीये, हे पण मी सांगतो तुम्हाला. क्लोरीन गॅस तुमचा आज येणार नाहीये.
नाही, क्लोरीन ऐका ना, क्लोरीन गॅस त्याचा जो चेक होता रिमेनिंग बिलाचा तो दिलेला आहे आणि क्लोरीन गॅसचं वाहतूक हा आता जस्ट दिलेला आहे.
चेक केव्हा दिला त्याचा? चेक केव्हा दिला? आज दिलेला आहे.
हो.
क्लोरीन गॅस केव्हा येणार आहे?
क्लोरीन गॅस तो काय म्हटला तर त्याची वाहतूक स्पेसिफिक गाडीने होऊ शकते. आज जर गाडी अवेलेबल असेल तर आज करतो. बाकी रिमेनिंग TCL powder आणि PSC powder जे आपल्याकडे ऑलरेडी स्टॉकमध्ये ते आज दुपारपर्यंत येऊन जाईल आज.
क्लोरीन गॅस केव्हा मिळणार म्हटलं?
क्लोरीन गॅस त्यांनी सांगितलं आज अवेलेबल जर त्याच्या गाडी अवेलेबल झाली तर आज करतो, नसेल तर जास्तीत जास्त उद्यापर्यंत करतो म्हटलं.
साहेब, संबंधित एजन्सीचं क्लोरीन गॅसचं जे परमिशन आहे त्या परमिशनचं लायसनिंग त्यांचं संपलेलं आहे आणि ते संपल्यानंतर त्यांना किमान 8 दिवस त्या लायसनिंगसाठी वेळ लागणार आहे आणि त्याच्यानंतर क्लोरीन गॅस हा उपलब्ध होणार आहे, हे माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे.
नाही, मला आज त्यांच्याशी माझं सकाळी बोलणं झालं तर त्यावेळेस म्हटले मला गाडी अवेलेबल झाली तर मी गाडी आणि आज किंवा उद्या पाठवतो म्हटलं.
तुम्ही जुन्नर शहराच्या नागरिकांशी धादांत खोटारडं सांगत आहात साहेब.
नाही ना, अजिबात नाही, असं अजिबात नाही. मी स्वतः बोललेलो आहे.
तुम्हाला जर पाण्याबद्दल एवढी शाश्वती असेल तर आमच्यावरच चला आणि त्या ठिकाणी पाणी पिऊन दाखवा आम्हाला. बस, आमचं म्हणणं एवढंच आहे.
नाही नाही, पाण्याबद्दल शाश्वती आहेच ना. आता नदीला नाही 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 नाही, एक लक्षात घ्या, नदीला ऐका ना, एक लक्षात घ्या, नदीला डेड स्टॉक नाही नाही, नदीला डेड स्टॉक असल्यामुळे पाणी पिवळं येतं.
चला आपण आपण त्या ठिकाणी जाऊन, साहेब, आपण त्या ठिकाणी जाऊन पाणी पिऊ. तुमची तयारी आहे का पाणी पिण्याची? मला एकच म्हणायचं साहेब, जर ते पाणी जुन्नर शहरातल्या नागरिकांना पिण्यासाठी आहे, आपण प्रशासकीय प्रमुख आहात, आपण त्या ठिकाणी आमच्याकडून पाणी पिणार का?
शनिवारी नाही नाही, पाणी प्यायचा विषयच नाही ना. विषय ऐका ना, नाही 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 रावडे साहेब सांगा सांगा, वस्तुस्थिती काय आहे सांगा.
मग एवढं अशुद्ध पाणी तुम्ही लोकांना देता आणि तुमच्या अधिकाऱ्याला तुम्ही पाठीशी टाकत आहात. नाही, तुम्ही त्या दिवशी काय काय कबूल केलंय, कधी संपलं म्हणून माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे. तुम्ही इन ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्ही कबूल केलं आहे की हे कधी संपलंय ते.
नाही नाही, ऐका, त्यावेळेस मी पाणी पुरवठा विभागातून माहिती घेतलेली नव्हती. 31 मार्च पर्यंत तिची मुदत आहे असं म्हटलं होतं. स्टॉक बद्दल मी बोललेलो नाही.
साहेब, तुम्ही स्टॉकबद्दल बोलताय, माझ्याकडनं संबंधित कंपनीचं रेकॉर्डिंग आहे की त्यांनी 31 तारखेनंतर TCL powder, chlorine gas टाकण्याचं बंद केलेलं आहे.
पण ऐका ना, त्यावेळेस ज्यावेळेस ऐका ना, जानेवारीमध्ये हा हा
तुम्ही इथे स्पष्ट सांगताय. तुम्ही आता इथे तुमच्या ऐका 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 साहेब, ऐका ऐका साहेब, तुम्ही या ठिकाणी सांगताय का तुमच्या त्या विभाग प्रमुखांना विचारताय कधी संपली म्हणून, हे तुम्ही अधिकारी समजा एकमेकांना मॅनेज करताय का?
नाही नाही नाही, तुम्ही ज्यावेळेस कॉलवर बोलला तेव्हा डायरेक्टली आपलं बोलणं झालं, तर त्यावेळेस मी विभागाकडून माहिती घेतलेली नव्हती.
अहो पण साहेब नाही, पण त्या ठिकाणची एजन्सी सांगते ना की 31 तारखेपर्यंत आम्हाला बिल मिळालं नाही.
31 तारखेपर्यंत बिल भेटलेलं नाही, परंतु त्यावेळेस 2 महिन्यांचा स्टॉक त्यांनी दिलेला होता.
31 तारखेला ऐका साहेब, 20 ते 21 महिन्याचं बिल भेटलेलं नाही हे त्यांचं सांगणं होतं.
हा
31 तारखेला त्यांनी तिथलं काम बंद केलेलं आहे.
हो, पण त्यांनी ऐका ना, ऐका ना, 31 तारखेपर्यंत जरी काम बंद झालं असलं तरी त्याचा जो स्टॉक होता जानेवारीमध्ये देताना तो 2 महिन्यात दिला होता त्यांनी.
TCL आणि क्लोरीन पावडर टाकण्याचं काम बंद केलेलं आहे, सांगताय स्वतः. त्यांनी 31 तारखेला स्टॉक तिथे टाकण्याचं बंद केलं. हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे, विथ प्रूफ आहे.
हो, 31.
जर मी हे क्लिअर करून दाखवतो, तुम्ही कारवाई करणार का?
हो, करणार कारवाई.
तुम्हाला मी क्लिअर दाखवतो काय ते बोललेलं.
हो, हे चालतं. तुम्ही सांगा स्टॉक कधी संपलाय?
तुम्ही हे धादांत खोटं सांगताय साहेब. तुम्ही जुन्नरकरांच्या, सगळ्या जुन्नर शहराच्या नागरिकांच्या माती डोळ्यात माती फेकताय.
अजिबात नाही असं. तुम्ही कुठलाही बेसलेस आरोप करू नका. विभाग प्रमुख जे म्हणतील, ऐका ना, नाही नाही नाही
बेसलेस माझ्यावर तुम्ही कारवाई करायची कारवाई करा. माझा बेसल्यावर माझ्या कारवाई करा, मी त्याचं पुढे यायला तयार आहे.
नाही नाही, जर विभाग प्रमुखाची माहिती खोटी असेल तर मी त्यांच्यावर कारवाई करणार.
हे तुम्ही त्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं समोर.
हो, आणि झालं ना, नोटीस काढण्यासाठी आम्ही पत्र सांगितलेले तयार करायला. WTP वर ऐका ना, ऐका ना कैलास सर ऐकून घ्या.
जर तुमच्याकडे साहेब ऐका,
जर WTP वर TCL powder अथवा क्लोरीन गॅस पर्याप्त साठा नसेल तर संबंधित विभाग प्रमुखांनी रायटिंगमध्ये देणं अपेक्षित होतं, तसं कळवणं होतं.
तुम्हाला दिलं ते
दिलेलं नाही ना, मग त्याच्या संबंधीच खुलासा मागवतोय ना आम्ही, तुम्ही का केलं म्हणून असं कामामध्ये त्यांनी जर निष्काळजीपणा केला असेल तर त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. आणि ज्यावेळेस तुम्हाला मी कम्युनिकेट केलं होतं त्यावेळेस आपलं तुम्ही माहिती स्वरूपात घेतली, त्यावेळेस सांगितली की 31 मार्चपर्यंत संबंधित ठेकेदारचं होतं. त्याच्यानंतरही तुम्हाला मी सेकंड कॉल केलेला, तुम्ही तो नाही दाखवला. त्यावेळेस तुम्हाला सांगितलं 31 तारखेपर्यंत मुदत होती, मधल्या काळात पाणी पुरवठा विभागाकडून ते मुदतवाढ घेण्यात आलेली आहे. त्याची लेबर सुद्धा तिथं 2 काम करत होते, तुम्हीच दाखवले व्हिडिओमध्ये.
ते सगळं दाखवलं मी.
हा, फक्त ऐका ना, त्याचं म्हणणं असं होतं की मागचं बिल थकबाकी आहे.
तुम्हाला
मी तुम्हाला फोनवर सुद्धा हे सांगितलं की मी येण्याच्या अगोदरपासून 18 महिने थकबाकी आहे.
ऐका ना, हे तुम्ही मला सांगितलंय,
शुक्रवारी देखील मी त्याला बिल देण्यासाठी दाखवलं होतं की तो म्हटलं अकाउंटंट आज नाहीये, मी तुम्हाला मंडेला RTGS करतो. हे आमचं शुक्रवारचं व्हॉट्सअप चॅट आहे, तुम्ही बघून घ्या. सेकंड गोष्ट
दाखवा. संबंधित एजन्सीचं जे नाही, शुक्रवारचं दाखवा.
ऐका ना, हा हे बघून घ्या, दाखवा ना, हे बघा, येस, हे बघा शुक्रवारचं चॅट आहे. RTGS accountant नसल्यामुळे झालेलं नाही. आणि तुम्ही ती शनिवारी नंतर न्यूज केली, ते मंडेला RTGS करतो मग. आणि नंतर माझा चॅट बघा, अर्जन्सीमध्ये किती मागवले मी त्याचे मेसेज केलेले बघा त्याला. आणि आता दाखवलेले फोटो बघा, ते RTGS त्याला फोटो पाठवलेलं सुद्धा दाखवलं का बघा. लास्ट मेसेज बघा माझा तुमचा, RTGS केला आहे आणि कसल्याही परिस्थितीत पाठवा म्हणून. प्रशासन या बाबतीत कुठल्याही बाबतीत निष्काळजीपणा करत नाहीये.
साहेब
ऐका ना, तुम्ही चॅट बघितलं, हा
साहेब, मी तुम्हाला एकच सांगतोय की डिसेंबरमध्ये AB कंपनीची जे काही टेंडर प्रक्रिया होती किंवा त्यांचं जे काही ड्युरेशन, ते ड्युरेशन संपलं. क्लिअर आहे?
31 मार्च पर्यंत.
31 मार्चला, बरोबर आहे. तुम्ही किती दिवस
हा, त्याच्या संबंधी काय केलं पुढे थांबा.
ठराव केला.
हा, ठराव करून किती दिवस मुदतवाढ दिली?
2 महिने.
हा,
2 महिने मुदतवाढ दिली. तुम्ही मला किती महिने मुदतवाढ सांगितली?
हा, नाही नाही, मी हा नाही नाही मुदतवाढ दिली नाही, मला माहित नाही मी मुदतवाढ फक्त दिली असं समजलंय मला.
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या प्लीज. तुम्ही मला किती महिन्याची मुदतवाढ सांगितली? तुम्ही किती महिन्याची मुदतवाढ सांगितली सांगा साहेब प्लीज.
मुदतवाढ मी स्पेसिफिक बोललो नाही.
साहेब, आठवून सांगा तुम्ही किती महिन्याची मुदतवाढ दिली सांगितलं.
नाही, मला नाही आठवण किती म्हटलं, पण मी 2-3 महिन्याचे दिले असेल असं.
हां, आता 2 आणि 3 महिने आला.
हां, पुढचे प्रोसिजर होईपर्यंत दिली असेल.
अहो, पुढील आदेशापर्यंत म्हटलेलं असतं.
अहो, त्यांच्या बोलत आता म्हणतात 2 आहे, आता म्हणतात पुढची प्रोसेस होईपर्यंत आहे.
तुम्हाला कागद बघायचा आहे का?
येस, कागद दाखवा मला किती महिने दिली ती.
हा, दाखवतील ना मग, दाखवतो.
दाखवा कागद आणा आपल्यासमोर, कागदपत्र आपण डिस्कस करूयात.
हा, कागद दाखवतील ना.
तर
तुम्हाला असं वाटत असेल की हे नाही,
हां
साहेब, वैयक्तिक तुमच्याबद्दल आमचं काही नाही.
हां
ऐका ना, तुम्ही जेव्हा कम्युनिकेट केलं ना त्यावेळेस मी तुम्हाला डायरेक्टली बोललो. असं मी 31 मार्च सेकंड कॉल केल्यानंतर काय सांगितलं तुम्हाला की मुदतवाढ दिलेली आहे.
तुम्ही सांगितलं त्याला आपण मुदतवाढ दिली, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
मुदतवाढ दिल्यानंतर जर आता 2 महिने मुदतवाढ दिली असं तुम्ही म्हणताय, आता त्यांनी काय सांगितलं, किती महिने दिली सांगितली?
2 महिने पुढील आदेशापर्यंत.
तो कागद मागवा.
हा ठीक आहे, मागवतो.
2 महिने मुदतवाढ दिली, ठरावाची प्रत मागवा. 2 महिने मुदतवाढ दिली असं तुम्ही सांगताय, 2 महिने डिसेंबर नंतर फेब्रुवारीला संपतात, अख्खा मार्च महिना जातो, एप्रिलची 5 तारीख येते, तोपर्यंतची परिस्थिती काय?
हा ठीक आहे, देतील ना. अहो, 31 मार्च पर्यंत त्याचं काम होतं, डिसेंबरचा विषय नाहीये.
तुमच्या बोलत बोल आहे का साहेब? दुसरी गोष्ट, संबंधित एजन्सीचा अधिकारी म्हणतो मी 31 मार्चला माझं काम बंद केलेलं आहे, याचा अर्थ काय? याचा अर्थ काय सांगा ना. जर तुम्ही हे मान्य करत नाही, कबूल करत नाही ही गोष्ट की तुम्ही लोकांना अशुद्ध पाणी पाजलंय आणि याला काय समोर हा माणूस आहे की ज्यावेळेस हे सगळं संपतं, या सांगण्याची जबाबदारी कोणाची आहे?
आम्ही पाणी पुरवठा विभागाचे मी तुम्हाला
तुम्हाला जर कळालं नाही, तुम्ही कारवाई का करत नाही, तुम्ही का ते मागं घालताय?
नाही,
31 तारखेला त्या माणसाने कुलकर्णींना हे लावा फोन त्यांना, त्यांनी 31ला बंद केलं का विचारा त्यांना.
नाही नाही, बंद नाही केलं काम. करू शकत नाही माणसं अजून बी काम करते.
2 माणसं ते आहेत ना तिथं.
31 माणसं आहेत ना, माणसं काय टाकतायत साहेब तिथं?
हा, अहो त्याचं म्हणणं होतं आमचं जर बिल दिलं नाही तर आम्ही साहित्य देत नाही.
माणसं त्या ठिकाणी PAC, माणसं त्या ठिकाणी PAC powder टाकतायत, ती पण आता का टाकतायत, कशी टाकतायत?
ऐका ना, त्याला
ती ज्यावेळेस TCL किंवा क्लोरीन गॅस असतो त्यावेळेस एक 25 किलोची बॅग ते दिवसभरामध्ये टाकतात. आता ते संपलंय म्हणून त्या 2 बॅगा टाकतायत, आता राहिल्या 9 बॅगा होत्या. म्हणजे ती TCL powder ही त्याच्या अगोदर संपली. आमच्याकडे मी एक सांगतो की ती TCL powder त्यांच्या अगोदर संपलेली आहे, क्लोरीन गॅस त्यांचा अगोदर संपलेला आहे, याचे माझ्याकडे प्रूफ आहेत.
तू ऐका ना, TCL powder संपली जर अगोदर असेल आम्हाला दाखवा तसं.
मी अजूनही सांगतोय साहेब, मी जबाबदारीने सांगतो तुम्हाला की माझ्याकडे त्याचे प्रूफ आहेत.
बर ऐका, फोनवरती तुम्हाला काय म्हटलं, जर संबंधित पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी जबाबदार असतील तर तुम्ही येण्याच्या बिफोरच क्लर्कला सांगितलेलं यांना कारणे दाखवा नोटीस आणि खुलासा, संबंधित वस्तुस्थिती पर्याप्त साठा असले नसलेबाबत आणि काय केलं त्याच्या अनुषंगाने यांच्याकडून खुलासा मागवणार. तुम्हाला तसं पाहिजे असेल तर आता किती वाजले, 11:30 वाजता, अर्धा तासात तुम्हाला तिकडे नोटीस पाठवतो.
चल आपण जाऊयात, आपण फक्त आपण प्लांटवरती चला असं आमची विनंती आहे तुम्हाला. हात जोडून आमची तुम्हाला विनंती आहे की जुन्नर शहरांच्या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका. सोलापूरमध्ये दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे. आपण एक जबाबदार अधिकारी आहात, कार्यक्षम आहात, आपण खूप चांगली चांगली कामं केली आहेत असं सगळ्या जुन्नरकरांचं म्हणणं आहे. वैयक्तिक मी म्हणतोय, परंतु पाण्याबाबत जे काही घडलेलं आहे हे अत्यंत चुकीचं घडलेलं आहे. हात जोडून तुम्हाला विनंती की तुम्ही फिल्ट्रेशन प्लांटवर या, फिल्ट्रेशन प्लांट आपण पाहूयात, तिथे काय केलं आपण बघूयात आणि त्याच्यानंतर आपण परत येऊयात.
ठीक आहे.
चला.
तुमचं ठराव ना, ठराव बघा सांगा.
ठीक.
आपण पोहोचलो जुन्नर नगर परिषदेमध्ये. जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आमच्या समोर आहेत. माझ्याबरोबर जुन्नर शहरातील सजग नागरिक आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. गेले 1.5 तास जवळपास इथे चर्चा चाललेली आहे. जुन्नर शहरामध्ये जे दूषित पाणी येतं त्या पाण्याबाबत आपण मुख्याधिकाऱ्यांबरोबर काही चर्चा करणार आहोत. पाहूयात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सकाळी आपला फोन झाला होता आणि फोन झाल्यानंतर आपण फिल्ट्रेशन प्लांटवर जाणार होतात आणि आपण म्हटलं होतं की फिल्ट्रेशन प्लांटवरती आपण जाऊयात म्हणून, परंतु तुम्ही तसंच फिल्ट्रेशन प्लांटवरती जाऊन आलात. नक्की फिल्ट्रेशन प्लांटवरती आपण काय परिस्थिती पाहिली?
फिल्ट्रेशन प्लांटवर बघितलं, जसं आपण न्यूज केली की तिथं TCL powder आणि क्लोरीन गॅस नाही आहे, तसं पाणी पुरवठा विभागाकडून मी माहिती घेतली. त्यांनी सांगितले की दिनांक शनिवारी 5 तारखेला सकाळच्या सत्रात क्लोरीन गॅस आणि TCL powder संपली आणि त्याच्यानंतर तुमची न्यूज आली आणि त्या न्यूजनंतर पर्यायी व्यवस्था म्हणून संबंधित पाणी पुरवठा विभाग प्रमुखांनी TCL पावडरची खरेदी केली. ज्यावेळेस आपण क्लोरीन गॅस वापरतो किंवा क्लोरीन गॅस संपतो त्यावेळेस पर्यायी व्यवस्था म्हणून TCL powder alternate use करत असतो. संबंधित
साहेब, परत एकदा कृपा करून परत एकदा सांगा ना की TCL powder किंवा क्लोरीन गॅस हा संपलेला आहे, हे किती तारखेला संपलेला आहे?
पाणी पुरवठा विभागाकडून माहिती घेतली असता पाणी पुरवठा विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांनी मला सांगितलं की शनिवारी दिनांक 5 तारखेला TCL आणि क्लोरीन गॅस संपला असं त्यांनी मला सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी पर्याय व्यवस्था म्हणून दुपारच्या सेशनमध्ये TCL powder स्थानिक लेवलला खरेदी केलेली.
एकंदरीत आपल्या मुख्याधिकारी साहेबांनी सांगितले की त्या पाणी विभागाचे जे प्रमुख आहेत, पाणी विभागाचे प्रमुख कोण आहेत साहेब?
महादेव राबाडे.
महादेव राबाडे हे कर्मचारी पाणी विभागाचे प्रमुख आहेत. आमच्याकडे या ठिकाणी पुरावा आहे, Vaarta Vishvaच्या माध्यमातून हा पुरावा दाखवला जाणार आहे की त्याच्या आदल्या दिवशी देखील त्या ठिकाणी क्लोरीन गॅस किंवा TCL powder नव्हती. हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. विथ व्हिडिओ विथ तारीख आमच्याकडे ते रेकॉर्ड आहे. साहेब, असं जर असेल तर संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यावरती तुम्ही लगेच तात्काळ काय कारवाई करणार?
संबंधित पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या त्यांच्यावरती TCL powder असेल किंवा क्लोरीन गॅस असेल त्यांचा पर्याप्त साठा असले नसलेबाबतचा रिपोर्ट होणं आमच्याकडे अपेक्षित आहे.
साहेब, 5 तारखेला तुम्हाला ते सांगतायत की साठा 5 तारखेपर्यंत होता. 4 तारखेचा रेकॉर्ड मी तुम्हाला दाखवणार आहे की 4 तारखेला तिथे साठा नव्हता. हे तुमच्याशी धादांत खोटं बोलतायत आणि इथे सगळे नागरिक आले आहेत, या जुन्नर शहरातल्या सगळ्या लोकांबरोबर ते धुळफेक करतायत. याबाबत तुम्ही त्यांच्यावरती तात्काळ काय कारवाई करणार?
त्यांना आजच्या डेटला पर्याप्त साठा नसलेबाबतचं आणि संबंधित ठेकेदाराकडून विहित वेळेत साहित्य न मागवल्याबाबत कामात निष्काळजीपणा दाखवलाय त्याबद्दल आणि शहरातील नागरिकांना जे दूषित पाणी आलं असेल किंवा येत आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर शिस्तभंगाची आणि कामात निष्काळजीपणाचा ठपका ठेवला असल्याबाबतची खुलासा मागवून घेण्यात येईल आणि त्याच्यावर निश्चितच कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
साहेब, ज्या व्यक्तीचं नाव तुम्ही सांगितलं महादेव राबाडे, यांच्याकडे पाणी पुरवठ्याचा चार्ज आहे का?
हो.
ठीक आहे. पाणी पुरवठा चार्ज महादेव राबाडे हे जे कर्मचारी त्यांच्याकडे आहे, साहेबांशी आपण बोललेलो आहोत. साहेबांना आपण या सगळ्या नागरिकांच्या वतीने विनंती करतो की साहेब तुम्ही आमच्याबरोबर आत्ताचा जो प्लांट आहे त्या प्लांटवरती भेट द्यावी. आपणाला हात जोडून आमची विनंती आहे, जुन्नर शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका. आपण येणार आहात का?
हो.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण मगाशी सांगितलं की A&V कंपनीचा जो काही कार्यकाल आहे हा डिसेंबर 2031 डिसेंबर 2024 रोजी संपलेला आहे असं सांगण्यात आलं आहे. आम्ही तो पुढचा त्यांना कार्यकाल वाढवून दिला आहे, त्याच्या आम्ही आपल्याकडे वारंवार प्रत मागतोय, पण ती प्रत आमच्यापर्यंत कोणती उपलब्ध होत नाहीये. नक्की काय?
याच्यामध्ये आता तुमच्या समोरच मी पाणी पुरवठा विभागाला सांगितलेलं आहे की डिसेंबर नंतर मुदतवाढ दिलेलीची ठरावाची प्रत मागून घ्या. हा ऑक्टोबरचा ठराव दिसतोय जो 7 ऑक्टोबर 24चा आहे.
ऑक्टोबर
त्या अनुषंगाने या देखील याच्यामध्ये देखील ठराव एक्सटेंड करणं असेल किंवा त्याला वेळोवेळी कार्यादेश देणं असेल, याच्यात देखील पाणी पुरवठा विभागाने कसूर केली असेल तर या बाबतीत देखील त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल.
आपण पाहतोय की आज म्हणजे आपण ज्यावेळेस शनिवारी ही बातमी दाखवली त्या दिवशी आपण जुन्नर शहराचे जे मुख्याधिकारी आहेत जुन्नर नगरपालिकेचे त्यांच्याशी आपण बोललो होतो, फोनवरती बोललो होतो आणि त्यांनी आज सोमवार कारवाई करणार असं सांगितलं होतं. अजूनही कोणत्या प्रकारची कारवाई झालेली नाहीये. बघूयात पुढच्या काही वेळामध्ये ही कारवाई होते का. आपण या बातमीचा मागोवा असाच घेत राहणार आहोत. साहेब, आपण आता मगाशी सांगितलं की 7/10/2024 रोजी ठराव झालेला आहे आणि त्याच्यानंतर आजपर्यंत हे सगळं पुढे चालू आहे. यानंतर अजून कोणताही ठराव झालेला नाही, हे आपलं मान्य आहे?
नाही, या ठरावामध्ये असं म्हटलेलं आहे की नव्याने जी नवीन निविदा प्रक्रिया होईल तोपर्यंत या ठेकेदारांनी काम करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा ठराव झालेला आहे. जोपर्यंत आता देखील त्याच्यानी नवीन निविदा प्रक्रिया राबवली गेलेली नाहीये, ज्या अर्थी नवीन निविदा प्रक्रिया राबवलेली झालेली नाही, याच ठरावाने त्याला मुदतवाढ दिलेली आहे.
साहेब, मगाशी आपण डिसेंबरचा उल्लेख केलेला आहे. डिसेंबरपर्यंत हा कार्यकाल संपला, डिसेंबर नंतर पुन्हा त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे असंही मगाशी सांगितलं. 2 महिन्याची मुदतवाढ देण्यात आली असंही तुम्ही म्हणता डिसेंबर नंतरची, आणि इथे तुम्ही आता वेगळं उत्तर देताय.
नाही, नाही, या ठरावामध्ये ऐका ना, जर सपोज डिसेंबर पर्यंत त्याचा कार्यकाल होता आणि या ठरावामध्ये म्हटलंय की जोपर्यंत नवीन निविदा प्रक्रिया राबवत येत नाही तोपर्यंत त्याला दिलेला आदेश.
साहेब, तो ठराव आहे, त्याच्या अगोदर पण तुमचेच तेच कर्मचारी ज्यांनी ठराव आणून दिला तेच सांगतायत की हा ठराव डिसेंबरपर्यंतचा होता, डिसेंबरनंतर पुन्हा 2 महिने त्याला मुदतवाढ दिली आहे.
हा
याचा कोणताही पुरावा येत नाहीये.
नाही, मग ऐका ना, पाणी पुरवठा विभाग ऐका ना, पाणी पुरवठा विभाग जर म्हणत असेल की डिसेंबर नंतर मुदतवाढ दिली आहे, त्या अनुषंगाने मग म्हटल्याप्रमाणे या ठरावानंतर तुम्ही कोणता ठराव घेतला, पुढे कोणतं एक्सटेंड केलं किंवा त्या अनुषंगाने काही कार्यादेश दिले का, त्याची देखील त्या नोटीसमध्ये आपण त्याला उल्लेख
नक्की जर अशा प्रकारचा कोणताही आदेश दिला नसेल तर आपण त्याही बाबत कारवाई करणार?
हा हो, निश्चितच दोन्ही प्रकारे कारवाई करणार आपण. एक या ठरावाच्या अनुषंगाने जी कारवाई करणं अपेक्षित होतं ते, आणि शहराला शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या कामाच्या अनुषंगाने, कारण पाणी पुरवठा ही एक अत्यावश्यक बाब आहे. आणि
दोन
सर, माझा प्रश्न असा आहे, 7/10/2024 नंतर संबंधित कामाचा कोणताही नवीन ठराव झालेला नाही, हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही, मला मान्य असण्या नसण्याचा विषय नाही.
नाही ना सर, मला ऐका ना, तुम्ही गोल गोल उत्तर नका.
या ऐका ना, 2 मिनिट, या ठरावामध्ये काय म्हटलं ऐका, ऐकून या ठरावामध्ये
माझा प्रश्न काय आहे आता
एक्सटेंड केलं त्यांनी ना, एक्सटेंड केलं त्यांनी.
म्हटलंय नवीन निविदा प्रक्रिया.
आमचं म्हणणं काय आहे, ठीक आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे, त्याच्यात लिहिलेलं आहे.
ऐक ना, हॅलो हॅलो,
नंतर कोणतं, माझं फक्त बोललं काय आहे, इथून उठल्यानंतर 7/10/2024 नंतरचा कोणता ठराव नाही आला पाहिजे, म्हणून माझा हा प्रश्न आहे त्यांना.
हा नाही नाही, याच्यामध्ये काय आहे दर्शन, डिसेंबर पर्यंत त्यांनी जी मुदतवाढ दिली ना, नवीन निविदा प्रक्रिया करेपर्यंत. आपण नवीन निविदा प्रक्रिया केली का आज?
साहेब आत्ता तुमच्या बोलत बोल नाही ना साहेब, डिसेंबर पर्यंत म्हणताय तुम्ही.
साहेब आमचं म्हणणंच आहे, आमचं तुमच्या हा
नाही नाही, पण डिसेंबरमध्ये ठराव केला, 2 महिने त्यांना मुदतवाढ दिली. आता साहेब म्हटले ना ते अधिकारी.
त्यांच्या ऐका ना, त्यांनी माहिती सांगितली, पण या ठरावाच्या अनुषंगाने काय म्हटलं ऐका ना, काय होतं एखाद्याला मुदतवाढ आपण ऐका ना पुढील आदेशापर्यंत ज्यावेळेस देतो तेव्हा नवीन निविदा प्रक्रिया राबवली का?
नाही, त्यांनी माहिती दिली, पण त्यांनी चुकीची माहिती दिली ठराव केला म्हणून. नाही, तो ठीक आहे, तो अजून 4 वर्षे त्या हेच राहणार, पण तुम्ही नेमणूक केली का?
हा,
पण तुम्ही आता आम्हाला जे म्हटले का आम्ही डिसेंबरमध्ये ठराव केलाय, पुढे 2 महिन्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे त्यांना. आता बोलले ना तुमच्या समोर, हे सगळ्या नागरिकांसमोर.
आता संबंधित पाणी पुरवठा विभाग प्रमुखाकडून याच्या देखील ठरावाच्या अनुषंगाने देखील एक्सप्लेनेशन मागवण्यात येईल.
जर यानंतरचा ठराव नसेल आणि मगाशी जसं दर्शन म्हटलं तसं जर याच्या पुढची एखादी तारीख आम्ही गेल्यानंतर टाकली जाऊ शकते, शक्यता नाकारता येत नाही.
हा
हे आम्ही एवढं जबाबदारी का बोलतो साहेब, ज्यावेळेस शनिवारी तुम्ही सांगता की शनिवारी TCL powder संपली किंवा क्लोरीन गॅस संपला असं सांगता, त्या 4 तारखेचे व्हिडिओ फुटेज आमच्याकडे आहेत का तिथे क्लोरीन नाही, TCL नाही, यांच्याकडे व्हिडिओ फुटेज, हे धादांत खोटं बोललं जात आहे. आणि आता तुम्ही ठरावाचं ऐका साहेब, ऐका, ठरावाचं पण तुम्ही असं म्हणतात तर आमची आपल्याला विनंती आहे की अशा प्रकारचं कोणत्याही खोटी गोष्ट आपल्या माध्यमातून होण्याची काळजी घ्या.
नाही नाही, संबंधित हा नाही नाही, खोटी गोष्ट करणार.
राहिला प्रश्न A and V कंपनीच्या बाबत, A and V कंपनीवर आपलं काय बोलणं झालेलं आहे
एव्ही कंपनीचं जे मागील थकबाकी होती, त्या मागील थकबाकीच्या अनुषंगाने त्याचं काही प्रमाणात बिलं दिले जावे अशी त्याची मागणी होती आणि आपण त्याला मागच्या तुमची न्यूज होण्याच्या बिफोरच आपण कमिट केलं होतं की आज सोमवारी आपण त्याला चेक देणार आहोत. त्या अनुषंगाने आपण चेक दिला देखील.
त्याही बाबत माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की अशा प्रकारचं कोणतं कम्युनिकेशन नाही. तो म्हटलं वारंवार मी हे करून झालं, शेवटी नाव दिलं असतं मला कोर्टात जावं लागण्याची वेळ येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, असं नाही, त्याचं दोन माणसं तिथं काम देखील करतायत, त्याचं काम चालू देखील आहे. आणि ऐका ना, त्या व्यक्ती, ऐका ना, 2 मिनिट थांबा,
त्या दोन माणसांना साहेब त्यांना कंटाळून, त्या दोन माणसांना कंटाळून त्यांना 2 महिन्याचा पगार देखील दिला नाहीये.
ऐका ना, त्या व्यक्तीनं, बरं ऐका ना, त्या व्यक्तीनं कारणीभूत कोण आहे म्हणजे आता मी येण्याच्या अगोदरपासून बिल थकबाकी आणि त्यांनी ऐका ना,
याला कारणीभूत कोण नाही, याला कारणीभूत कोण आहे? मागच्या 2 महिन्याचा पगार तो देऊ शकला नाहीये, तुमचं बिल गेलं नाही म्हणून.
नाही नाही, बिल जरी दिलं नसलं तरी आम्ही देतोय असं सांगतोय ना.
उलट आम्ही त्या दोन कर्मचाऱ्यांचे आभार मानतो का त्यांनी जुन्नरकरांना थोडं तरी स्वच्छ पाणी त्यांचा प्रयत्न केला.
नाही नाही, याच्यामध्ये त्यांना आपण सोमवारी कमिट केलं होतं, त्याप्रमाणे दिलेलं आहे आणि त्यांनी कुठलंही काम बंद आंदोलन सांगितलं नव्हतं. मुळात काय आहे, त्याचं थकबाकी जी आहे मोठ्या प्रमाणावर राहिलेली आहे, मी येण्याच्या अगोदरपासूनच ती आहे.
31 तारखेला ते काम बंद करणार आहेत अशा प्रकारची माहिती आपल्या नगर परिषदेला त्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती.
ओके ठीक आहे, त्याचे पण पाणी पुरवठा विभागाकडून माहिती घेतो मी.
विचारून घ्या.
ठीक आहे, 2 मिनिटं, हे टाकीतलं पाणी आहे काही
जबाबदारी आमच्याशी कम्युनिकेट करा. हे तुम्हाला पिण्यासाठी येणारे जे टाकीतलं पाणी, ते पाणी शेवटच्या टप्प्यातलं पाणी, तो जो गोल टँक तुमचा टँक आहे खालचा, म्हणून तुम्ही जागेवर चला साहेब, जागेवर चला, तुम्ही या ना जागेवरती आमच्या बरोबर.
कुठल्या केमिकल टाकल्यानंतर थोडंफार पाणीमध्ये हे होतं.
नाही चला ना तुम्ही साहेब, माझं म्हणणं चला तुम्ही जागेवर चला, आपण जागेवर जाऊया सर. तुम्ही आमच्यावरती पण म्हणताय ना, तुम्ही मिसगाईड करू नका म्हणताय तुम्ही, तर आमचं म्हणणं तुम्ही चला आमच्याबरोबर, आम्ही आता आम्ही ते दाखवतो तुम्हाला काय परिस्थिती आहे.
मी येतो म्हटलं ना तुम्हाला. नाही, तुम्ही अगोदरचे जे
तुम्ही लोक येणार आहात का बाबांनो?
नाही, मी येणार आहे.
तुम्ही येताय ना, चला तुम्ही येताय, चला साहेब चला आपण जाऊया. तुम्ही जर आम्हाला कधी येताय
मी येतो, मी येतो ना, मी सांगतो ना तुम्हाला, मी निघालो की.
हे साहेब, तुम्हाला आम्हाला काय आहे का
मगाशी तुम्ही म्हटलं साहेब म्हणून थांबलो आम्ही.
नाही आणा बरं
या ठिकाणी? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मग मला त्या ठिकाणी शेवट बोलावं लागेल आता.
ते ठराव दिला ना दाखवा ना. अहो हे नाही, दुसरा एक ठराव केला ना तुम्ही, ते आणा ना ठराव त्याचा.
सर बारीक वाल बरं का, वर खाली जाऊन काय बारीक करायचं का त्यांना?
नाही, त्यांचं म्हणणं ठराव बघायचा आहे ना त्यांना.
नाही ठरवायचं ठरव सांगता आलं का? झाली आहे. संबंधित पाणी विभागाचे जे कर्मचारी की ज्यांच्याकडे ही सगळी जबाबदारी देण्यात आली आहे ते महादेव राबाडे यांना मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून एका दिवसामध्ये काय काय आपण हा जो दुर्लक्षितपणा केला आहे याबाबत कारणे दाखवा नोटीस देण्यात आली. बघूयात आज संध्याकाळपर्यंत त्यांच्यावर काय कारवाई मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून होते का नाही. परंतु मुख्याधिकाऱ्यांना आपण एक विनंती केली की आपण जो फिल्ट्रेशन प्लांट आहे त्या फिल्ट्रेशन प्लांटवरती भेट देण्यासाठी यावी, ते येणार आहेत का नाही ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात आणि ही बाब पुढे आपण चालू ठेवणार. जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाहीये तोपर्यंत Vaarta Vishva आणि या ठिकाणी जमलेले सगळे नागरिक हे याचा पाठपुरावा घेणार आहेत. आपण मुख्याधिकाऱ्यांशी बोलूयात. साहेब, आपण फिल्ट्रेशन प्लांटवरती भेट देण्यासाठी येणार आहात का?
हो, मी येणार आहे, तसं तुम्हाला मी कम्युनिकेट करतो.
ठीक आहे. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.